ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान विलोद्यान जाणेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुम्हाला जी आपलं शिवभस्म आहे, तो भस्म आपण बऱ्याच जे समजा आजारी, बाधा वगैरे अशा मंडळींना ते भस्म लावतो बाधा दूर होण्यासाठी. लहान बाळ असतात त्यांना दृष्टी लागली त्यावेळेस आपण हा भस्म लावतो, कारण हा भस्म सिद्ध केलेला असतो. सिद्ध म्हणजे मंत्र वगैरे खूप केल्या जातात. <clears throat> दररोज जी मंत्र बोलतो मी, दररोज जी मंत्रासाठी मी बसतो तिथं जी भस्म तयार होतो हा, जे ते समजा होम वगैरे असतं <clears throat> त्यातला भस्म, आणि त्या भस्माचा तुम्हाला चमत्कार सांगतो. म्हणजे चमत्कार माणसांसाठी तर मी करतो हो, परंतु प्राण्यांसाठी सुद्धा मी पहिल्यांदाच केला आज. त्याचं काय झालं, माझ्याकडे एक चार आठ दिवसाखाली एक मांजरीचं पिल्लू आलं हो का, हे पिल्लू आहे, हे का हे पिल्लू एकदम छोटंसं आहे. हां, नमस्कार करायला काय तू, हां, तर हे पिल्लू आलं म्हणजे दारात पाऊस आता सध्या चालू आहेत ना, ते पावसात भिजत होतं, मग ती म्याव म्याव करायला. मला वाटलं ते आता मध्ये घ्यावा तर ही मला रात्रभर झोपू देणार नाही, म्हणून मी दार लावलं. पण पुन्हा माझं मन पुन्हा परत वाटायला, अरे पिल्लू ते छोटंसं, ती पावसात कुठं जर भिजलं तर काय होईल वगैरे, हां, म्हणून मी काय केलं, दरवाजा उघडला आणि त्याला आत घेतलं, असं आत येऊ दिलं. पण ते मला हात बी लावू देणं गेलं, इकडे इकडे पळायला लागलं. आणि हां पळायला लागलं ना, तर हे पळायलं तर मग म्हटलं आता ह्याला काय जाऊ दे म्हटलं, दरवाजा बंद केला आणि पावसात जाऊ नये म्हणून मी ठेवलं. ते राहिलं ते राहिलंच ते, अरे ऐक वळवळ करू नको. तर राहिलं. मग मी आपलं माझ्याकडे काही दूधचं हे काही मिळणार तर ते आपलं बिस्किट वगैरे टाकायचं त्याला पाण्यामध्ये, एकदम छोटं आहे ना मी, छोटं आहे, तर मग त्याचं ते राहिलं ते. मग फिरायचं फिरायचं. अचानक काय झालं की काल सकाळपासून ती थोडं त्याची तब्येत एवढी डाऊन झाली की ती म्हणजे हालचाल वगैरे काही करणं गेलं, एक पडून राहायला लागलं. पण मी म्हटलं जाऊ दे आता, हे काही झालं असं, आता पावसामुळे फिरलं बाहेर गेलं ऊन आलेलं आहे. तर अगोदर खूप नाटकं करायचं, इकडून उघड्या उड्या मारायचं ही, आणि ती एकदम जागेवर एका जागेवरच बसलं आणि ओरडा गेलं, बोला नाही गेलं, असं म्याव म्याव काय नाही काय नाही. मग मी दुर्लक्ष थोडंसं जाऊ दे म्हटलं, थोडंसं काही झालं असेल. मग पण काल दिवसभर मी तिनं काहीच केलं नाही, एका जागेवरच बसून. मग मला थोडंसं चिंता वाटेल, अरे काय काय झालं असं ह्याला, हां ताप आली का काय झालं, मग कुठं म्हणजे. तरी मी संध्याकाळपर्यंत, मग सकाळी तर बघितलं, मग मला ते दमच निघाला गेला ह्याला.
आणि मग मी एक दोन जणांना म्हणलं, अरे पिल्लला असं झालं ते दवाखान्यात वगैरे काही करतात का म्हणलं हे प्राण्याचे, असं आपल्या इकडे आहे का दवाखाना? तर म्हणले नाही म्हणले खूप. मग बऱ्याच जणांनी पाहिलं तर ते ताटलं होतं. आता वळवळ करायला हे ताटलं म्हणजे ते काहीच हालचाल, फक्त पोट हालत होतं, डोळे मिटून पडलेलं होतं. हं? आत्तापर्यंत डोळे मिटूनच पडलेलं होतं ते. मग दाखवलं दोन दिन तर ते काही कोणी म्हणलं नाही, म्हणले ह्याला टाकून द्या म्हणले, हे मरायला झाले म्हणले. म्हणजे आता कदाचित म्हणजे मरण म्हणजे कारण ह्याला हालच म्हणजे सगळे पाय वगैरे ताटले त्याचे. हं? अरे थांब ना, तुला तुझंच बोलायलोय ना मी, हां तू दाखवायला ना तुला. हं? तर ताटलं तर मग म्हणलं आता घाबरलो, म्हणलं आता मला थोडं करमना गेलं, म्हणलं याला बाहेर आपण आता काय करावं, मेलं तर म्हणलं हे तर अवघडच आहे म्हणलं हे. मग म्हणजे काहीच करणार गेलं ना, हल्ला डोळे मिटून आपलं ताट असं वाकडं सरळ बी होईना गेलं. मी मग हातात घेतलं, असं असं चोळण्याचा प्रयत्न केला आणि पुन्हा अजून ठेवून दिलं. म्हणलं काय झालं आणि थोडं एकदम अचानक माझ्या लक्षात आलं, आता म्हणलं ही ह्याला आपण एक भस्म लावून पाहूया म्हणलं. जर खरंच आपल्या भस्माची पावर हे हे मुख्य प्राण्यावर बी चलत असेल, आपल्याला आता हे आपण करतोच ही, पण यांच्यावर बी बघूया प्रयोग करून आपण. म्हणून मी भस्म घेतला आणि थोडा इथं कपडा इथे इथे कपाळावर लावला, अंगाला असं असं पुसला. आणि तुम्हाला सांगतो मंडळी, चमत्कार याचा. अहो मी असं म्हणजे असं लावला, हातात धरून असं लावला आणि असं लागलं त्यानं हालचाल चालू केली. हालचाल चालू केली की हो ही हालचाल केली की लगेच माझ्या हातातून उडी मारून खाली गेलं आणि चालायला लागलं थोडं थोडं असं लंगडत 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 चालायला ते. हां, एवढं करत नव्हतं, काहीच करत नव्हतं, हातात असं पडून राहिलं होतं. बघ आता असं कसं करायचं, वळवळ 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 करतंय. तर ही भस्म मी एवढं घाबरून गेलतो, पण भस्मानं हे तुम्हाला खरं वाटणार नाही, पण मी प्रत्यक्ष आत्ता एक अनुभव माझा म्हणून मी तुम्हाला सांगतोय. हां, हे पिल्लू व्यवस्थित आता हालचाल करायले आणि खाली सोडलं तर अरे हे काय काय का थांबतोय का जागेवर आता? हां, हे छोटे एकदम छोटे हो, बघा ना, हे तळ हातात तर माझ्या होत आहे का. तर मग आता हालचाल, डोळे उघडलेत आणि आता चांगलं म्हणजे हे झालं मजेशीर, म्हणजे आता खाऊ शकतं ही. हां, फक्त तुम्हाला एक अनुभव की भस्म काय चीज आहे. बऱ्याच जणांना वाटतं काय असेल ते राख आणि काय करते, तर ही राख काय करते ही तुमच्या समोरच आहे. हं? तर अरे उतरायचंय खाली.
ओंकारेश्वर देवताय नमः.
हं? तर ही भस्म लावून ही ह्या सहित इतक्या हालचालीमध्ये माझ्या माहितीवर आता हे खाऊ शकतं आता.
ओंकारेश्वर देवताय नमः.
हं? हं? आता हे एकदम झाले बरं झालं. आता खाल्लं बिस्किट वगैरे काही खाल्लं की हे हो खालचं खायचं ना बिस्किट. हं?
जा तिकडे उठून जा, बिस्किट खा जा. हा बघा ही हालचाल. हा उतर उतर खाली. हां चल चल जा. बघा एकदम चालत गेलं. वा, गेलं ते चालत. हे भस्माचा प्रताप आहे. हं? मला एक आनंद वाटला आणि तो आनंद तुम्हाला सांगावा म्हणून मी आज. हा जा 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 जा. हो तेव्हा ते ओरडते आता, ओरडत सुद्धा नव्हता, आवाज गेलता सगळा त्याचा. तर मंडळी, आपण कुठली श्रद्धेनं आपल्या घरामध्ये जरी भस्म असेल आणि तुम्ही पूजापाठ मंत्र करत असाल तर तो भस्मा आपल्या आजारी माणसं असतात, त्यांचा आजार बरा होत नाही, अशांना तुम्ही तो भस्म लावू शकता. कारण भस्ममध्ये पावर आहे, उगाच लावत नाहीत आम्ही भस्म. हां, तर एक हे अंधश्रद्धा वगैरे काही नाही हो. एक ते मंत्राने सिद्ध झालेलं असतं, एक शक्ती ते, आणि त्या शक्तीचा चांगल्या प्रकारे वापर होतो. आपण फक्त श्रद्धा ठेवावं लागते, विश्वास ठेवावं लागतं, सर्वच होतं. तर असो, याबरोबरच आपला हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.